लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होण्यापूर्वी आता विकास कामांच्या भूमिपूजनाचा धडाका सुरू झालाय. मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांनी नुकताच मतदारसंघातील जवळपास 150 कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन केलंय. आमदार किसन कथोरे यांना कार्यसम्राट आमदार म्हणून ओळखलं जातं. त्यांच्या विकासाचा झंझावात सध्या पाहायला मिळतोय. नुकताच बदलापूर ग्रामीण भागात परिसरात तब्बल 150 कोटींच्या कामांचे भूमिपूजन करण्यात आलंय. डोकेदापिवली गावापासून सुरू झालेला भूमिपूजन सोहळा पुढे आंबेशिव खुर्द, भिनारपाडा, पाचवण, आंबेशिव बुद्रुक, चोण, राहटोली, पाटीलपाडा, सागाव, चांदप, पिंपळोली, कुडेरान, बोराटपाडा, काराव, दात्रीची वाडी, सावरीपाडा, चरगाव, सावरे, शिळगाव, बेंडशीळ, वाडी, देवळ्याची वाडी, दहिवली, जोवेली, खरवई, चामटोली आणि वांगणी असे करण्यात आलंय. आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून संपूर्ण मतदारसंघात कॉन्क्रीटचे रस्ते तयार करण्यात आलेत. त्यामुळे ग्रामीण भागाचा विकास झालाय. यावेळी आमदार किसन कथोरे यांचा झंझावाती दौरा ज्या ज्या गावातून गेला तिथे गावातील ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात त्यांचे स्वागत केले. तालुक्यातील प्रतिष्ठित व्यक्तींकडून कामांचे भूमिपूजन करण्यात आले. शेवटी वांगणी येथे कार्यकर्त्यांसोबत संवाद साधत स्नेहभोजन कार्यक्रम करून भूमिपूजन सोहळ्याची सांगता करण्यात आली. यावेळी ऐतिहासिक भव्यदिव्य कार्यक्रमाला शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, TDC bank संचालक तथा जिल्हाध्यक्ष राजेश पाटील, उल्हासनगर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती उज्ज्वल देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समिती उल्हासनगर माजी संचालक भरत भोपी, अनिल वायले, अशोक भोईर, संचालिका शोभा भोपी, उद्योजक शिवाजी कथोरे, उत्तम विशे, भानुदास शेलार, अनंता कडव, वसंत बोराडे, नगरसेवक शरद तेली, किरण भोईर, तसेच आमदार किसन कथोरे मित्रमंडळ आणि किसान मोर्चा अध्यक्ष अमर भोपी, युवा मोर्चा अध्यक्ष कुमार भोईर, उपाध्यक्ष अनिल बोराडे, वांगणी भाजप अध्यक्ष सचिन शेलार, भाऊ डबरे, कैलास राऊत, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि तसेच सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह पोलीस पाटील आणि नागरिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धनाजी इरमाली,
अरुण बैकर, Vrutt Marathi, Badlapur.
Like, comment, share and subscribe.